नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वटपौर्णिमेनिमित्त सावित्री आणि सत्यवान यांची गोष्ट पाहणार आहोत. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अश्वपथ नावाचा एक धर्मनिष्ठ राजा होता. त्याच्या राज्यात सुख समृद्धी होती, पण त्याला एकच खंत होती, त्याला संतान नव्हते. आपल्या पत्नीसोबत त्याने देवांचे पूजन व यज्ञ केले आणि अखेरीस त्यांना एक कन्या प्राप्त झाली. तिचे नाव त्यांनी सावित्री ठेवले, कारण ती सावित्री देवीच्या कृपेने जन्मली होती. सावित्री अत्यंत सुंदर, विदुषी, गुणवती आणि नीतिमान होती. अनेक राजे व युवराज तिच्याशी विवाहासाठी उत्सुक होते, पण तिच्या तेजस्वी रूपामुळे कोणीच तिला विचारण्याचे धाडस करत नव्हते. अखेर तिच्या वडिलांनी तिलाच तिच्या योग्य वराची निवड करण्याची मुभा दिली. सावित्रीने संपूर्ण देशात भ्रमण करून सत्यवान नावाच्या एका राजपुत्राची निवड केली. सत्यवान अंध राजा द्युमत्सेन यांचा पुत्र होता. तो वनवासात राहत होता. तो धर्मनिष्ठ, परोपकारी व अत्यंत गुणी होता. पण एक अडचण होती. ऋषींनी सांगितले होते की सत्यवान फक्त एक वर्षच जगेल. राजा अश्वपथ व अन्य राजपुरोहितांनी सावित्रीला सावध केले, पण सावित्री ठाम होती. तिने सांगितले, मी एकदाच निवड केली आहे, तीच माझी अखेरची निवड आहे. अखेर तिचा विवाह सत्यवानाशी झाला. विवाहानंतर सावित्री सासरी गेली आणि सत्यवानाच्या कुटुंबासोबत वनात राहू लागली. ती सकाळी उठून सासरची कामे, जंगलात जाऊन लाकूड आणणे आणि वृद्ध सासू सासऱ्याची सेवा प्रेमाने करत होती. तिने लग्नाच्या पहिल्याच दिवशी मोजलेली ती एक वर्षाची मुदत जसजशी जवळ येत होती, तसतशी ती अधिक सजग होत होती. 3 दिवस आधीपासून सावित्रीने उपवास सुरू केला. शेवटचा दिवस होता ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. त्या दिवशी सावित्रीने सत्यवानासोबत जंगलात जाण्याची परवानगी घेतली. सत्यवान झाडे तोडताना अचानक थकला व बेशुद्ध होऊन खाली कोसळला. तेव्हाच यमधर्मराज प्रकट झाले आणि सत्यवानाचे प्राण घेऊन निघाले. सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमधर्माने तिला थांबवले आणि सांगितले की हे नियम विरुद्ध आहे. पण सावित्रीने आपली धर्माची, पतिव्रतेची, सत्याची आणि निष्ठेची महती सांगितली. यमधर्म तिला तिच्या धैर्यामुळे प्रभावित झाले आणि म्हणाले, माग काही वर. सावित्रीने 3 वर मागितले. पहिला, आपल्या अंध सासऱ्याचे राज्य परत मिळावे. दुसरा, आपल्या पित्याला संतती व्हावी. तिसरा, आणि तिला सौभाग्यवतीचे जीवन लाभावे 100 संततीसह. तिसरा वर ऐकून यमधर्म थबकले. ते म्हणाले, तू सौभाग्यवती होणार म्हणजे तुझा पती जिवंत हवा, मग मी त्याचे प्राण परत देतो. यमराजाने सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत दिले. सत्यवान शुद्धीवर आला. पुढे त्याचे आयुष्य सुखात गेले. त्याचे राज्य परत मिळाले. सर्व काही पूर्ववत झाले. या कथेचा संदेश: सावित्री ही केवळ पतीच्या प्रेमासाठी झगडणारी पत्नी नव्हे, तर ती बुद्धिमान, निष्ठावान, शूर आणि आत्मविश्वासू स्त्री आहे. तिच्या कारणास्तव वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात, उपवास करतात व पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. धन्यवाद.